फायनली आता मस्त पाऊस पण आला आणि पावसाचा मान्सून ऑफर. दादा पण आपल्या सोबत आहे, छत्री घेऊन डायरेक्ट पूर्ण सेल लागलेला आहे.
नमस्कार.
नमस्कार, ये मम्मी सेलला
मान्सून आला, मान्सून आला, मान्सून आला, पावसाळा सुरू झाला, तशी आपली ऑफर सुद्धा सुरू झाली.
मान्सून आला आणि
बघा, चला या पळस्पे फाट्यावर Dwarkadhish saree centre sale लागलेला आहे. Monsoon sale, stock clearance sale, दहा ते टक्के, दहा टक्के, वीस टक्के, तीस टक्के, चाळीस टक्के, पन्नास टक्केची ऑफर लागलेली आहे.
हा दहा टक्के
लवकरात लवकर या, संधीचा फायदा घ्या. नवीन मालावर आपण डिस्काउंट देतो, फ्रेश मालावर डिस्काउंट मिळणार तुम्हाला.
हा
दहा ते पन्नास टक्केची ऑफर चालू झालेली आहे, दहा ते पन्नास टक्के.
दहा ते पन्नास टक्के डायरेक्ट पन्नास टक्के. ओ my God. चला आता बघूया ऑफर मध्ये काय काय गोष्टी भेटतात. नवीन साड्या खुशी बघू शकता तुम्ही.
चला चला चला, लवकर चला.
चला चला, offer offer offer, sale sale sale,
Sale sale sale, jumbo offer, big offer, धमाका ऑफर, मान्सून सेल लागलेला आहे फक्त आणि फक्त Dwarkadhish साडी सेंटर पनवेलला छत्रपती शिवाजी महाराज चौकात आणि पनवेलला पळस्पे फाटा येथे खूप मोठा जम्बो ऑफर लागलेली आहे, सेल लागलेला आहे.
हा धमाका ऑफर.
लवकरात लवकर या पनवेलला Dwarkadhish साडी सेंटर इथे व्हिजिट करा. नवीन नवीन साड्यांवर आपण डिस्काउंट देत आहे, दहा टक्के, वीस टक्के, तीस टक्के, पन्नास टक्केची ऑफर लागलेली आहे.
ओके.
तर चला पटकन या. आता सुट्ट्या पण आहेत, मुलांना पण सुट्ट्या आहेत, शाळेला पण सुट्ट्या आहेत आणि पावसाने पण धमाल केली, एवढी धमाल केली का हिशोबाच्या बाहेर धमाल केलेली आहे. लवकरच पाऊस सुरू झालेला आहे, तसाच आपला सेल सुद्धा लवकर चालू झालेला आहे. या पटापट खरेदी करा आणि डिस्काउंटचा लाभ घ्या, आनंद घ्या.
आणि आता बघू ऑफर मध्ये काय काय व्हरायटी भेटतील आपल्याला.
बघा, स्टार्टिंगला तुम्हाला दाखवतो बघा, एकदम मस्त अशी आकाशी कलरची साडी, एक कलरची साडी, ज्यांना कुणाला आता बस्ता बांधायचा आहे, ज्याचे जून मध्ये लग्न आहेत आणि आता पाऊस पडलेला आहे, तर त्याला कुठे माल मिळणार नसेल एक कलरचा किंवा सेट वाईज तीनशे, चारशे, पाचशे साड्या, बिंदास तुम्ही इथे येऊ शकता पनवेलला Dwarkadhish साडी सेंटर इथे पळस्पे फाट्यावर.
चला. हा हा
बघा, एक कलर मध्ये जेवढा पाहिजे तेवढा माल भेटेल तुम्हाला. फुल स्टॉक आलेला आहे, पाहिजे तेवढा स्टॉक आणि नवीन लेटेस्ट स्टॉकवर डिस्काउंट देणार आहे तुम्हाला.
लेटेस्ट
हे बघा, इथे समोर बघू शकता, पूर्णच्या पूर्ण असे अखंड रॅक भरलेले आहेत.
रॅक भरले होते एक कलरचे.
एक कलर मध्ये तुम्हाला पन्नास पीस पाहिजे, शंभर पाहिजे, दोनशे, चारशे, पाचशे, एनी टाइम.
ओके.
लांबून लांबून कस्टमर येतात आपल्याकडे. पनवेल, पनवेलचं पनवेल तालुक्यामधून तुम्ही जर बघायला जाल, न्यू पनवेल, कळंबोली, खारघर, कामोठा सगळीकडून येतात. त्याशिवाय उरण तालुका, पेण तालुका, अलिबाग तालुका, खोपोली, खालापूर, कर्जत, आजूबाजूनी सगळीकडून, नवी मुंबई, मुंबईवरून खूप सारे कस्टमर येतात, सॅटिस्फाईड होतात. का इथे आल्यानंतर त्यांना परत जायला चान्सच नाही, कारण एवढी व्हरायटी आहे माझ्याकडे.
आणि आता main monsoon offer.
Monsoon offer लावलेली आहे.
हा
स्क्रीनवर माझा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही कॉल करून इन्क्वायरी मागू शकता.
हा
याच्यानंतर तुम्हाला खूप साऱ्या व्हरायटी दाखवणार आहेत. व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा. जास्तीत जास्त तुमच्या नातेवाईकांना, मित्रमंडळींना शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. बघा आता ही साडी बघा, फक्त अडीचशे रुपयाला ऑफरमध्ये लावलेले, फक्त अडीचशे रुपये.
ऑफर मध्ये अडीचशे रुपयाला साडी.
हे बघा साडेतीनशे रुपयाला, हे बघा एक हजार रुपयाला, हे बघा पाचशे रुपयाला
हा शपथ मस्त. हजार रुपयामध्ये म्हणजे या सगळ्या जो ढिगार भरलाय तो ऑफरचा ढिगार आहे.
खूप साऱ्या ऑफर लावल्या आहेत. हे बघा फक्त अडीचशे रुपयाला
अडीचशे अडीचशे पासून हजार पर्यंत
भरपूर ऑफर लावलेले आहेत. हे बघा पूर्ण असे ढीगच्या ढीग, रोजचे कमीत कमी दोनशे तीनशे साड्या विकल्या जातात आपल्याकडे.
ऑफरवाल्या.
ज्या सिंगल डबल राहिलेले आहेत एकदम स्वस्त भावामध्ये साड्या काढल्या. म्हणजे आपल्याकडे आता जो स्टॉक राहतो, कस्टमर आता बारा पीस आले तर त्यातून दहा घेऊन गेले, दोन पीस राहिले, स्वस्त मध्ये काढलेले आहेत, एकदम स्वस्तच स्वस्त.
अच्छा, म्हणजे हा
हे बघा चंद्र पैठणी, पैठणी ही साडी बघा कितीची आहे, आम्ही पाच हजारची, फक्त हजार रुपयाला काढलेली.
हा पाच हजार हजार रुपयाला, पाच हजारची साडी हजार रुपयाला, काय शब्द
हे बघा फक्त सातशे आठशे अडीचशे तीनशे चारशे पाचशे, ही बघा ही आठशे रुपयाला साडी, एकदम स्वस्त स्वस्त साड्या काढलेल्या आहेत. हे बघा फक्त पाचशे रुपयाला ऑर्गन्झा साडी.
ऑर्गनचा.
हे बघा ही बघा ही ऑर्गन्झा बघा फक्त पाचशे रुपयाला. खूप सारा स्टॉक काढलेला आहे आपण, स्टॉक क्लिअरन्स करतोय जेणेकरून आता लवकरच गणपती आहेत ऑगस्टमध्ये, जुलैपासून गणपतीची सुरुवात होणार खरेदीची आता.
हा हा आताच ऑफरमध्ये साड्या घेतल्या तर अजून बेटर होईल.
हा तर भरपूर सारा स्टॉक आलाय, तुम्ही समोर सुद्धा बघू शकता.
मस्त नवीन स्टॉकवर. हा पूर्ण असा भरलाय.
एक कलरचा एक मॅचिंग माल, ज्याला कुणाला बस्ता बांधायचा आहे, ग्रुपसाठी एक कलरच्या साड्या पाहिजे तर सर्वोत्तम पर्याय म्हणजे Dwarkadhish sari centre, Panvel आणि पळस्पे फाटा.
हा Dwarkadhish saree centre Panvel पळस्पे
स्क्रीनवर कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे.
सगळे.
याच्या पुढे तुम्हाला अजून वेगवेगळ्या व्हरायटी दाखवणार आहे.
चला, सगळीकडे सेल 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 चालूच झालेला आहे. पूर्ण दुकानात तुम्ही आलात, प्रत्येक म्हणजे तुम्हाला पाहिजे ते व्हरायटीवर पण सेल भेटेल. तुम्ही इथे येऊन प्रत्यक्षात बघू शकता, पूर्ण ठिकाणी सेल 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 सेल. चला,
तर मंडळी Dwarkadhish saree centre Panvel Palaspe Phata इथे सेल लावलेला आहे, जम्बो बिग ऑफर लावलेली आहे. तुम्हाला नऊवारीवर सुद्धा डिस्काउंट मिळेल. प्रिंटेडची नऊवारी तुम्ही बघू शकता आपल्याकडे अडीचशे तीनशे चारशे पाचशे पासून भरपूर साऱ्या व्हरायटी आहेत, पूर्ण सेक्शनच आहे.
म्हणजे याची ॲक्च्युअल प्राइस काय असते आता? याची ॲक्च्युअल प्राइस काय असेल म्हणजे?
अडीचशे तीनशे चारशे पासून स्टार्टिंग आहे.
हा
त्याच्यावर आपण जे नऊवारीवर दहा टक्के डिस्काउंट देतो, पण आता जो सेल लावलेला आहे याच्यावर तुम्हाला तीस टक्के डिस्काउंट भेटेल.
हा आता तीस टक्के डिस्काउंट म्हणजे दहाचा ते वीस टक्के अजून वाढला.
हो, नऊवारीवरती एक्स्ट्रा ॲडिशनल भेटेल, म्हणजे तीस टक्के तुम्हाला डिस्काउंट भेटेल.
ओके, नऊवारी
हे नऊवारीची व्हरायटी, नऊवारीमध्ये काठपदरचे नऊवारी सुद्धा आहेत आणि प्रिंटेड नऊवारी छापील सुद्धा आहेत आपल्याकडे, म्हणजे पूर्ण सेक्शनच आहे.
पूर्ण
बसायला सुद्धा खूप छान अशी व्यवस्था केलेली आहे, सिटिंग व्यवस्था आहे आपल्याकडे.
एकदम कोच गाद्या पण आहे
हो, त्यानंतर जर काठपदरमध्ये बघायची झाली तर खूप साऱ्या अशा व्हरायटी आहेत. हे बघा समोरच लावलेले आहेत.
पूर्ण अशा रंगीबेरंगी, पाहिजे तो कलर तुम्ही बघू शकता, कलर सगळं पाहिजे तो कलर घेऊ शकता.
हे बघा हे ऑर्गन्झामध्ये, हे बघा हे ऑर्गन्झामध्ये, हे बघा एक कलरमध्ये जेवढे पाहिजेत तेवढ्या व्हरायटी भेटतील तुम्हाला. हे बघा खूप साऱ्या डिझाईन आहेत. त्यानंतर जर तुम्हाला साऊथ सिल्कमध्ये पाहिजे असेल कांजीवरम, हे बघा ही मुनिया बॉर्डर, हे बघा सगळ्या साड्यांवर ऑफर तुम्हाला मिळणार, पाहिजे तेवढी व्हरायटी.
कांजीवरम हा याच्यावर पण ऑफर चालू आहे का? ओके, कुठला वेगळी
याच्यामध्ये हा बुट्टा वेगळा आहे, हे बघा. त्यानंतर ही नथ बॉर्डर आहे कांजीवरम मध्येच.
पूर्ण दुकानामध्ये कुठल्याही साडीवर आज ऑफर चालू आहे मान्सून.
हो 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 दहा ते पन्नास टक्केची ऑफर आता आपण चालू केलेली आहे.
ओके, चालू केलं.
पनवेलला आपण पाहिलेलं आहे मागील दोन तीन वर्षामध्ये खूप सारा प्रचंड प्रतिसाद आहे कस्टमरचा.
हां हां कस्टमर
लांबून लांबून कस्टमर येतात. वसई, विरार, नालासोपारा, पालघर, बोईसर पासून कस्टमर येतात आपल्याकडे. मीरा भाईंदर आहे, अंधेरी आहे, बोरिवली आहे.
बरोबर.
तर खूप सारा कस्टमरला खरेदी करायला चांगला मोका हा मिळतो.
हां
आणि ज्यांचे दिवाळीनंतर जे लग्न असतात ते सुद्धा या जून महिन्यामध्ये खरेदी करतात, जून जुलैमध्ये खरेदी करतात, कारण या टायमाला खूप स्वस्त आणि चांगला माल मिळतो.
हां लगेच. ओके. हां
हे बघा, काठपदरमध्ये जरी बघायला जाल तर हे बघा, हे चंद्र पैठणी आहे.
पंधरा पैठणी.
हो, हे बघा, प्रिंटेड मध्ये आपलं याच्यामध्ये काठपदरमध्येच सुंदर अशी व्हरायटी.
हां सुंदर कलर.
कलर बघा, छान कलर येतील, इंग्लिश कलर येतील.
हा इंग्लिश कलर.
फक्त आणि फक्त चारशे रुपयाला मिळेल तुम्हाला.
चारशे रुपये ही साडी.
हो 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 याची किंमत आहे साडेपाचशे रुपये, डिस्काउंट करून तुम्हाला फक्त चारशे रुपयाला मिळेल.
हो कलर. हां कलर आणि प्रिंट पण एक नंबर वाटत.
भरपूर सारे कलर डिझाईन मिळतील तुम्हाला. इंग्लिश कलर आहे, डिझाईन आहे, हे बघा, खूप सारे कलर डिझाईन्स आहेत.
त्याचा कलर हम्म शाईन पण मस्त आहे.
हे बघा, याशिवाय ही तक्षशिला,
तक्षशिला
हो तक्षशिला पैठणी. हे बघा, याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला कलर डिझाईन, खूप सारे कलर डिझाईन्स ऑप्शन मिळतील आपल्याकडे.
पैठणी. हा भरपूर कलर आहे, तुम्ही बघू शकता इथं कलरची व्हरायटी. हम्म
भरपूर सारा कलर डिझाईनचा खजाना घेऊन आलोय आपण. हे बघा, समोर असे पूर्ण गट्टीचे गट्टे लावले,
संपूर्ण संपूर्ण स्टॉक ऑफर.
फुल स्टॉक आणि पाहिजे तेवढा माल तुम्हाला अवेलेबल भेटेल पळस्पे फाटा, पनवेल, द्वारकाधीश साडी सेंटरमध्ये.
हा हा पनवेल.
फक्त आणि फक्त द्वारकाधीश साडी सेंटर, लक्षात ठेवा.
हा लक्षात ठेवा, स्क्रीनवर तर येतच असेल कॉन्टॅक्ट नंबर, ऍड्रेस वगैरे सगळा येईल.
हे बघा, जर तुम्हाला लिनन मध्ये पाहिजे असतील, कॉटन मध्ये पाहिजे असतील, फक्त अडीचशे रुपये, फक्त अडीचशे रुपये.
कॉटन अडीचशे मध्ये का?
हे बघा, फक्त अडीचशे रुपये.
हा एक ओपन.
खूप सारे कलर डिझाईन्स आहेत. हे बघा, सेल मध्ये, सेल ऑफर,
हा पाहिजे तो कलर. हा फक्त अडीचशेला.
फक्त अडीचशे रुपयाला. छान साडी आहे बघा, पूर्ण बुट्टा येईल, फुल भरलेली बुट्टा येईल.
हा
हे बघा, आणि कपडा पण एकदम मऊ कपडा आहे, पाहिजे तशी तुम्हाला हा चपून चपून बसणार.
एकदम नवीन डिझाईन, नवीन कपडा एकदम नरम.
त्यानंतर जर बघा जाल तर हे हे बघा, खूप सुंदर असा नल्ली सिल्क प्रकार आहे.
नल्ली सिल्क.
ओके, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला कलर डिझाईन खूप सारे. आतापर्यंत कमीत कमी पन्नास हजार साड्या विकल्या असतील मी. एक कलरचे हे बघा, एक कलर मॅचिंग बघा,
याच्यामध्ये एक कलर. हा मॅचिंग कलर मध्ये एवढं असं.
खूप सारे कलर डिझाईन्स तुम्हाला मिळतील याच्यामध्ये. याच्यामध्ये ही डिझाईन सर्वात जास्त चालली, ट्रायंगल डिझाईन. हे बघा, भरपूर सारे कलर डिझाईन्स मिळतील तुम्हाला. तर या प्रकारच्या असंख्य अशा साड्या तुम्हाला बघायच्या असतील तर आपला व्हिडिओ जो आहे तो कंटिन्यू बघत राहा. त्याला जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
अजून अजून बाकी आहे.
अजून तुम्हाला वेगवेगळ्या खूप साऱ्या व्हरायटी दाखवणार आहे.
हां पूर्ण असं तुम्ही माल पूर्ण भरलेला आहे बघू शकता पूर्ण एरियामध्ये.
हे बघा, जर आपल्याला हरिनाम सप्ताह भजन कीर्तनसाठी व्हाईट साड्या पाहिजे असतील, एनी टाइम रेडी भेटतील.
हां त्या पण अवेलेबल.
तुम्ही बोलाल आता आम्हाला शंभर दोनशे साड्या पाहिजेत, व्हाईट साड्या कुठे मिळत नाही.
हां मिळत नाही एनी टाइम रेडी स्टॉकमध्ये.
हे बघा, रेडी स्टॉक. याच्यामध्ये अजून दुसऱ्या पण डिझाईन आहेत, भरपूर साऱ्या डिझाईन आहे रेडीमध्ये.
हां डिझाईन पॅटर्न पण भेटणार रेडीमध्ये.
त्यानंतर हे तुम्ही बघू शकता, पूर्णच्या पूर्ण असे असंख्य रॅक लागलेले हे बघा पूर्ण भरपूर साऱ्या व्हरायटी आहे.
हा पूर्ण, हा तेच पूर्ण.
जर आपल्याला जेजुरीला जायचा विचार करत असाल, जेजुरीला जायची आहे, हे बघा
हा आता तर जाते म्हणजे जोडीला लग्नात आलेली नवीन कपल.
मस्त छान साडी, येलो कलर, फक्त आणि फक्त दोनशे पन्नास रुपयाला, फक्त दोनशे पन्नास रुपयाला फुल स्टॉक पाहिजे तेवढे भेटतील तुम्हाला रेडी.
मस्त येलो कलर अडीचशे रुपये. ओके, अडीचशे मध्ये काय पाहिजे अजून? फुल स्टॉक. हो
हे बघा जेजुरीला जायला ही व्हरायटी वेगळी, डोला सिल्क.
जेजुरी. हां, यो डोला सिल्क.
हे बघा हे बघा
आणि हिची काय प्राईस? ओके, सुंदर.
तीनशे पन्नास रुपये, साडेतीनशे रुपये.
साडेतीनशे रुपये.
हे बघा जर बांधणी डिझाईन पाहिजे असेल, इंग्लिश कलर पाहिजे, हे बघा मेहंदी कलर आहे, mustard colour, brown colour, pink colour, yellow colour, पोपटी कलर, हा बघा पिस्ता कलर, त्यानंतर डेमोवर लावलेलाच आहे आपला आकाशी कलर.
हां, मेहंदी कलर आहे. डेमो पण
हे बघा सुंदर असा कलर कॉम्बिनेशन. एक कलरच्या जेवढ्या तुम्हाला साड्या पाहिजे असतील कुठे मिळणार नाही, चॅलेंज देऊन सांगणार तुम्हाला कुठे मिळणार नाही एवढा स्टॉक, रेडी स्टॉक तो तुम्हाला फक्त आणि फक्त द्वारकाधीश साडी सेंटर मध्येच मिळेल.
फक्त आणि फक्त एवढा. हां, साडे
हे बघा त्यानंतर जर बघायचं झालं तर हे बघा प्रिंटेड मध्ये पूर्ण सिक्वेन्सची बॉर्डर येणार, छान अशी व्हरायटी, फक्त अडीचशे रुपयाला ऑफर प्राइस येईल, फक्त आणि फक्त अडीचशे रुपयाला मिळेल तुम्हाला.
अडीचशे. हां, मान्सून मान्सून सेल
हा तसे मार्केटमध्ये याला साडेतीनशे चारशे रुपयाला विकतात, आपल्याकडे फक्त आणि फक्त अडीचशे रुपयाला भेटेल तुम्हाला.
अडीचशे रुपये.
ऑरेंज कलर पाहिजे, हे बघा हा येलो कलर पाहिजे, पिस्ता पाहिजे, रेड ऑरेंज.
हां, स्क्रीनशॉट मारून मारून आला तरी
हो कस्टमरनी स्क्रीनशॉट मारून यायचा, रेट तुम्हाला जो आहे तोच लागणार, फक्त आणि फक्त अडीचशे रुपयाला मिळेल तुम्हाला.
हां, दाख
हे बघा पॅरोट ग्रीन कलर खूप सुंदर असं, त्याच्यावर आकाशी कलरचं कॉम्बिनेशन येईल.
डेमो
हे बघा डेमो रेडीच आहेत आपल्याकडे नेहमीप्रमाणे. अशा असंख्य साड्या आलेल्या आहेत आपल्याकडे भरभरून. पाहिजे तसा तुम्हाला जेवढा स्टॉक पाहिजे, दोनशे पाचशे हजार पीस पाहिजे असतील, पावसाळ्याचा सीझन चालू झालेला आहे, तुम्हाला सिंगल कलरचा माल स्टॉक कुठेच मिळणार नाही. पाहिजे असेल तर फक्त आणि फक्त द्वारकाधीश साडी सेंटर पळस्पे फाटा इथेच मिळणार. लवकरात लवकर या स्क्रीनवर कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही कॉल करा, इन्क्वायरी मागवा, ॲड्रेस मागवा.
इन्क्वायरी.
गुगल मॅपवर तुम्ही सर्च करा Dwarkadhish saree centre Palaspe Phata, Google map तुम्हाला डायरेक्ट इथे आणून सोडणार. खूप मोठी पार्किंग एरिया आहे आपल्याकडे, किंवा पार्किंगचा सुद्धा तुम्हाला समस्येपासून त्यातून मुक्तता मिळेल.
पार्किंग आहे.
फुल मोठा दुकान आहे, पाहिजे तेवढा स्पेस भेटेल.
हां, आणि सगळी.
याच्यानंतर तुम्हाला अजून वेगळी व्हरायटी दाखवणार आहे, व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा. तर हे बघा पूर्ण असे अखंड नवीन स्टॉक आलेले आहे खूप सारा.
हां,
व्हाईट मध्ये ही पण बघा प्रिंटेड मध्ये फक्त आणि फक्त दोनशे रुपयाला,
प्रिंटेड दोनशेला. हां, साडी एकदम भारी आहे. मला आता बघून आवडले.
फक्त दोनशे रुपयाला.
पॅक कर, <laughs> पॅक कर.
बस दोनशे रुपयामध्ये काय होणार आहे?
<laughs>
हा काय होत आहे दोनशे मध्ये काय होईल?
हे बघा,
बरं, साडीच भारी आहे, बघून मस्त वाटला. मी राजस्थान वरून आणलेली अशी साडी मम्मीला.
ज्याला कुणाला वाईट भजन कीर्तनसाठी पाहिजे, सप्ताहासाठी पाहिजे व्हाईट साड्या फक्त दोनशे रुपयाला आहे बघा.
हा, मम्मीला मी आणलेली सेम अशी राजस्थान वरून, ती मला कधी सातशे आठशे ला पडलेली.
त्यानंतर हा एकदम नरम कपडा आहे, सॉफ्ट कपडा.
ही भारी आहे साडी रे, दोनशे रुपये घे, चल पॅक कर चार पाच.
मार्केटमध्ये याला तीनशे रुपयाला विकतात हे.
हा
आता त्यानंतर हा सॉफ्ट कपडा, ही पण तीनशे रुपयाची साडी आहे.
हा,
हे ऑफरमध्ये तुम्हाला फक्त आणि फक्त दोनशे वीस रुपयाला भेटेल, फक्त दोनशे वीस रुपयाला.
दोनशे वीस ला. हा, आणि मोर मोराची डिझाईन.
मोराची डिझाईन आहे, कॉन्ट्रास्ट बॉर्डर आहे, एकदम नरम कपडा, फुल स्टॉक भेटेल तुम्हाला सिंगल कलर मध्ये.
हा, फुल स्टॉक पाहिजे तेवढा स्टॉक आहे.
शंभर दोनशे तीनशे पीस पाहिजे असतील लगेच रेडी भेटतील.
One and only Dwarkadhish saree centre.
त्यानंतर हे बघा, Demo बघा कसा उभा आहे मस्तपैकी, असते बघा किती छान ती.
Demo piece. हा, मोर मोराची डिझाईन आहे साडीवर, बघू शकता.
हा हे बघा, त्याच्यानंतर ती इथेच लगेच स्टॉक लागलेला
त्याच्यामध्ये किती स्टॉक आहे बघा ही साडीमध्ये. ही कितीला आहे साडी?
तीनशे पन्नास, फक्त तीनशे पन्नास.
ही साडेतीनशेला. हा, हे पण मस्त आहे, कलर पण मस्त आहे.
मार्केट प्राइस आहे याची साडेपाचशे रुपये, पण आपल्याकडे फक्त आणि फक्त तीनशे पन्नास रुपयाला भेटेल.
हा, आता तुम्ही स्क्रीनशॉट मारून जरी आला ना, हा,
फुल स्टॉक पाहिजे तेवढा स्टॉक. त्यानंतर त्याच्यामध्येच ही मोराची ही दुसरी डिझाईन व्हाईट मध्ये, सध्या ट्रेंडिंग मध्ये, खूप ट्रेंडिंग मध्ये.
व्हाईट कलर मध्ये हा पण चांगलं.
हे बघा,
हा, यो पक्का ट्रेंडिंग मध्ये आहे, एक नंबर वाटतोय. हा मोर फक्त तीनशे पन्नास.
फक्त तीनशे पन्नास रुपये सेल ऑफर लागलेली आहे, फक्त तीनशे पन्नास रुपये.
बाहेर पाचशे सहाशे ला विकतात ना?
हो हो बरोबर,
बरोबर. मी रील बघली होती पाचशे सहाशे मध्ये, आपल्याकडे ओनली साडेतीनशे मध्ये भेटून जाईल.
साडेतीनशे रुपयाला.
ओके.
खूप सारे डिझाईन आहेत, वेगवेगळे पॅटर्न्स आहेत. यानंतर तुम्हाला अजून दुसरी पण व्हरायटी दाखवणार आहे.
हा, पूर्ण.
तर जर पुढे तुम्हाला कॅटलॉग पीस वगैरे बघायचे असतील तर हे बघा, खूप सारे कॅटलॉग पीस आहेत आपल्याकडे.
हा, कॅटलॉग पीस. हा,
पूर्णचे पूर्ण कॅटलॉग सेक्शन अखंड असे लावलेले आहेत.
पूर्ण. हा, हा सेक्शन फक्त कॅटलॉगचा आहे.
याच्यावर पण तुम्हाला डिस्काउंट मिळेल, दहा टक्के, वीस टक्के, तीस टक्के, पन्नास टक्केची ऑफर लागलेली आहे.
हा हा
त्याचा आनंद घ्या, लाभ घ्या, लवकरात लवकर या, गर्दी वाढत चाललेली आहे.
हा,
हे बघा, पूर्ण स्टॉक लावलेला आहे.
पूर्ण स्टॉक भरलाय.
सिंगल कलर मध्ये जेवढे पाहिजे तेवढे पीस भेटतील. हे बघा, इथे समोरच लावलेले आहेत, पूर्ण रॅकचे रॅक भरलेले आहेत. आता हे बघा, इथे सुद्धा तुम्ही बघू शकता, सुंदर असा पिस्ता कलर, मेहंदी पिस्ता कलर आहे. हे बघा, पूर्ण सिंगल कलर मध्ये लावलेले आहेत.
डेमो बघू शकतो.
मार्केटमध्ये याची प्राइस आहे तीनशे रुपये, आपल्याकडे ऑफर प्राइस फक्त आणि फक्त दोनशे वीस रुपयाला भेटेल.
दोनशे वीस ला आहे साडी का?
फक्त दोनशे वीस रुपयाला सेल प्राइस, फक्त दोनशे वीस रुपये.
सुंदर सुंदर. ओके.
या लवकर, क्वांटिटी पाहिजे शंभर, दोनशे, पाचशे पीस होलसेल दरामध्ये मिळणार तुम्हाला दोनशे वीस रुपयाला. त्यानंतर हे बघा तुम्ही, हे सुद्धा खूप सुंदर अशी व्हरायटी आहे.
हा, तुम्ही पाहिजे तेवढा कलर पॅटर्न.
त्यानंतर जर येलो कलर पाहिजे, येलो कलरला राणी कलरचा कॉम्बिनेशन खूप सुंदर असं आहे. बघा, पदर सुद्धा छान आहे याचा.
हम्म ही पण मोराची डिझाईन आहे आणि कलर काय वाटतंय, सुंदर कलर आहे, कॉम्बिनेशन.
हो, या सर्व ज्या डिझाईन आहेत, या पैठणीच्या डिझाईन आहेत, त्या आपण प्रिंटेड वर बनवून घेतलेल्या आहे.
हा, पैठणीचे बनवून.
आपला स्वतःचा मॅन्युफॅक्चर फॅक्टरी आहे, त्याच्यामुळे आपल्याला पाहिजे तशी डिझाईन बनवता येते.
ओके.
बघा, सुंदर डिझाईन, सुंदर कपडा, त्याहून सुंदर डेमो आपला, छानपैकी वेगवेगळे कलर डिझाईन मॅचिंग आलेले आहेत.
आणि <laughs>
तर या या संधीचा लाभ घ्या, डिस्काउंट सेल लावलेले आहे त्याचा लाभ घ्या, पटापट या, खरेदी करा.
हा,
मंडळी, हा सेक्शन आपला काठपदरमध्ये, जिथे पाचशे, आठशे, हजार, दोन हजारच्या तुम्हाला साड्या पाहिजेत, कॅटलॉग पीस आहेत काठपदरमध्ये.
काठपदरमध्ये.
समोर बघू शकता पूर्ण एक कलरच्या साड्या लावलेल्या आहेत. या बाजूला सुद्धा, इथे सुद्धा हे बघा, तुम्हाला त्या बाजूला दाखवलंय याच्या
हां.
पोपटी कलरच्या साड्या आहेत, तो इथं पण स्टॉक आहे. त्याशिवाय बघा सुंदर डेमो किती असते बघा मुलगी.
डेमो.
नेव्ही ब्लू कलरची साडी नल्ली सिल्क, याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला एक कलरच्या पाहिजे तेवढ्या साड्या मिळतील फक्त आणि फक्त तीनशे पन्नास रुपये, फक्त साडेतीनशे रुपयाला.
नल्ली सिल्कमध्ये पाहिजे. तीनशे पन्नासला आहे साडी.
मार्केट प्राइस आहे साडेपाचशे रुपये, साडेपाचशे रुपये मार्केटची प्राइस आहे.
मी ओके.
फक्त आपल्याकडे डिस्काउंट रेटमध्ये साडेतीनशे रुपयाला भेटेल. स्क्रीनशॉट घेऊन या, तुम्हाला जेवढे पाहिजेत पाच, दहा, पन्नास, शंभर, दोनशे, पाचशे पीस एनी टाइम मिळतील आपल्याकडे रेडी स्टॉकमध्ये, फक्त आणि फक्त तीनशे पन्नास रुपयाला.
ओके,
खूप सुंदर अशी व्हरायटी बघू शकता, छान व्हरायटी आलेली आहे.
चालेल.
तर मंडळी, ट्रेंडिंगचा तडका Dwarkadhish साडी सेंटर में हर दिल भडका.
ट्रेंडिंग. <laughs>
बघा सुंदर असा ट्रेंडिंग ट्रेंडिंग कलेक्शन,
एकदम ट्रेंडिंग आहे का ही साडी आता?
एकदम जबरदस्त बॉर्डर, कलर कॉम्बिनेशन, पोपटी बघा, हे बघा सर्व टोटल कलर लावलेले आहेत, एकशे एक exclusive colour, designer collection, trending मोरपीस colour सुंदर, parrot green, navy blue colour, एकशे एक कलर डिझाईन आलेले आहेत.
वापर का वापर. हा. नाही.
लवकरात लवकर पनवेलला Dwarkadhish साडी सेंटर इथं व्हिजिट करा, ऑफरचा लाभ घ्या, फायदा घ्या, लवकरात लवकर खरेदी करा. त्यानंतर जर दुसरे ट्रेंडिंग बघायची आहे, ही सुद्धा बघा, बघा बघा काय असते बघा साडी लावल्यावर.
<laughs>
एक कलर मध्ये जेवढ्या पाहिजे तुम्हाला, ब्लू कलर मध्ये, पर्पल कलर पाहिजे तेवढे भेटतील. मोतीची बॉर्डर येणार, हँडवर्क मध्ये छान व्हरायटी आहे याच्यामध्ये. त्यानंतर जर बघायला जाल तर तिला बघा आता लगेच ती तिथे ती नाराज झाली, असायला लागली तर ती नाराज झाली. हे बघा पोपटी कलर मध्ये सुंदर कलेक्शन आलेलं आहे पनवेलला Dwarkadhish साडी सेंटर पळस्पे फाटा इथे या व्हिजिट करा. सेल लावलेला आहे, डिस्काउंट ऑफर लागलेली आहे. त्यानंतरच तुम्ही जी प्लेन मध्ये बघितली ती स्क्वेअर मध्ये, स्क्वेअर हे बघा स्क्वेअर डिझाईन येईल याच्यामध्ये, प्लेन मध्येच.
हा.
याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला कलर बघायला भेटतील. छान व्हरायटी आलेली आहे, नवीन नवीन व्हरायटी आल्या आहेत. तर या ऑफरचा लाभ घ्या, संधीचा लाभ घ्या. ट्रेंडिंग साड्या आलेल्या आहेत, खूप सारा डिझायनर कलेक्शन आहे. काठपदरच्या पैठणीवर सुद्धा डिस्काउंट लावलेले आहे, ते सुद्धा तुम्हाला याच्या पुढच्या याच्यामध्ये दाखवणारच आहे. तर तोपर्यंत व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा, जेणेकरून नवीन नवीन साड्या तुम्हाला बघता येतील, खरेदी करता येतील. तर मंडळी फॅन्सी सेक्शन, ज्याला कुणाला पार्टीवेअर साडी पाहिजे असेल, तीस टक्के, वीस टक्के, दहा टक्के खूप सारा डिस्काउंट मिळणार आहे.
दहा टक्के.
पन्नास टक्के पर्यंतची ऑफर मिळणार आहे तुम्हाला. दहा टक्के, वीस टक्के, तीस टक्केची ऑफर आहे. छान छान कलेक्शन आलेलं आहे, पूर्ण बघू शकता तुम्ही. डायमंड मध्ये साडी, डायमंडची बॉर्डर येणार, पूर्ण बुट्टा आहे. त्यानंतर बघा डार्क कलर पाहिजे तर डार्क बघू शकता रजवाडी वर्क मध्ये. याच्यामध्ये तुम्हाला हा लाईट कलर आहे, तसे डार्क कलर सुद्धा मिळतील.
परत त्याच्याच बाजूला आपला डेमो आहे, डार्क कलर मध्ये डायमंड मध्ये लावलेली साडी आहे. खूप सारा कलेक्शन आहे. फॅन्सी साड्या तुम्हाला कमीत कमी हजार रुपयापासून दहा हजार पर्यंत कलेक्शन मिळेल आणि ते सुद्धा डिस्काउंट ऑफरमध्ये. डिस्काउंट सुद्धा तुम्हाला दहा टक्के, वीस टक्के, तीस टक्केची ऑफर मिळणार आहे. पाच हजारची साडी तुम्हाला पस्तीसशेला भेटेल, तीन हजारची साडी तुम्हाला एकवीसशेला मिळेल. चांगला डिस्काउंट आहे. लवकरात लवकर या, स्क्रीनवर कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, संधीचा लाभ घ्या, फायदा घ्या. अजून टाइम गेलेला नाही. जून जुलैमध्ये खूप सारा आता वट पौर्णिमा येते. वट पौर्णिमेसाठी ज्या ज्या आता नवीन नवऱ्या आहेत त्यांना सुद्धा साड्या लागणार आहेत. तर या साड्यांचा खजिना खूप सारा आलेला आहे, खूप सारे प्रकार आलेले आहेत. स्वस्तात मस्त, फक्त आणि फक्त Dwarkadhish साडी सेंटर पळस्पे फाटा इथे. यानंतर तुम्हाला मी दाखवणार आहे पैठणीचा प्रकार, शालूचा प्रकार, खूप साऱ्या साऊथ सिल्कमध्ये वगैरे काठपदरमध्ये तुम्हाला डिझाईन अवेलेबल आपल्याकडे मिळणार आहे. ट्रेंडिंगचा तडका, Dwarkadhish साडी सेंटर में हर दिल भडका.
एक नंबर.
सुंदर कलेक्शन, त्याहून सुंदर असा discount, thirty percent off, त्याहून सुंदर असे कलर्स, एकशे एक कलर लावलेले आहेत.
Thirty percent off. या कलर
English colour, yellow, blue, maroon, red, white, green, पाहिजे ते कलर अवेलेबल भेटतील आपल्याकडे. सुंदर असा कलेक्शन आहे, तर हा कलेक्शन तुम्ही मिस करू नका. लवकर या पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटरमध्ये आणि ऑफर्सचा लाभ घ्या. छान छान व्हरायटी आलेल्या आहेत, सुंदर सुंदर डिस्काउंट लावलेले आहे. कलेक्शन बघू शकता, छान अशी व्हरायटी, त्याहून सुंदर असा व्हाईट कलेक्शन आपल्या चारीच्या चारी डेमोवर सुंदर असा खुलून दिसतोय, बघू शकता तुम्ही. सुंदर तसेच सुंदर कलर, सुंदर कलेक्शन. काठपदरमध्ये कॅडबरी सिल्क, जशी कॅडबरी असते तसा हा कपडा आहे, स्मूथ एकदम सिल्की, त्याच्यावर डायमंडचा वर्क सुंदर असा रेखीव काम, सुंदर अशी व्हरायटी आलेली आहे.
कॅडबरी सिल्क एकदम सिल्की
पैठणी, शालू वगैरे हे तर आपण नेहमी व्हिडिओमध्ये दाखवतोच. हे प्रकार एकदम नवीन नवीन कलेक्शन तुम्ही याच्या पाठीमागे जर बघू शकता, पैठणी वगैरे पूर्ण दुकान असं भरलेलं आहे.
ट्रेंडिंग.
त्याच्यावर सुद्धा तुम्हाला डिस्काउंट मिळणारच आहे.
ओके.
दहा टक्के, वीस टक्के, तीस टक्के, पन्नास टक्केची ऑफर लागलेलीच आहे. नवीन कलेक्शन, सुंदर कलेक्शन, त्यावर सुद्धा तुम्हाला तीस टक्केची डिस्काउंट मिळणार आहे. या खरेदी करा. छान छान कलर्स आलेले आहेत, छान छान डिझाईन्स आलेले आहेत. लवकर लवकर या, पटापट या आणि जास्तीत जास्त करून आपला जो हा व्हिडिओ आहे तुमचे नातेवाईक, तुमचे मित्रमंडळी त्यांना जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा या संधीचा लाभ घेता येईल, डिस्काउंट सेलचा लाभ घेता येईल. या आणि खरेदी करा. धन्यवाद.